तुमच्या घरासमोर आळूचं झाड असेल तर समजा तुमचं नशीब जागं होणार आहे. आळूचं झाड आपल्याला फक्त खाण्यासाठी उपयोगी वाटतं, पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घरासमोर आळूचं झाड उगवणं म्हणजे कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्यावर लक्ष ठेवून आहे असं मानलं जातं. या व्हिडिओत जाणून घ्या आळूच्या पानांचे गुपित, त्याचे आयुर्वेदिक फायदे, वास्तू आणि अध्यात्माशी असलेलं नातं आणि तुमच्या नशिबाशी असलेला अद्भुत संबंध. तुम्ही कधी पाहिलंय का, तुमच्या घराजवळ किंवा परसदारी एक हिरवंगार आळूचं झाड उगवतं, सहजपणे, कोणालाही काही न सांगता? खरं तर अशा झाडांचा आपल्या जीवनाशी एक गूढ संबंध असतो. वास्तुशास्त्र, आयुर्वेद आणि लोककथा सगळ्यांत याचा एक खास सन्मान आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, घरासमोर आळूचं झाड असणं हे शुभ का मानलं जातं? आळूचं झाड एक ओळख. आळू, ज्याला इंग्रजीत टारो प्लांट किंवा colocasia म्हणतात, हे एक मूळ भारतीय वनस्पती आहे. याची पानं मोठी, काळसर, हिरवी आणि पाण्यावरून घसरणारी असतात. या पानांवर पाणी टिकत नाही, त्यामुळे काही भागात याला नकारात्मक शक्ती झटकणारा वनस्पती असंही मानतात. आध्यात्मिक दृष्टिकोन. हिंदू धर्मात आळूच्या पानांचा उपयोग पितृकार्य, श्राद्ध आणि देवपूजेमध्ये केला जातो. यावर अन्न वाढणं म्हणजे पवित्र भावनेने केलेली सेवा. शिवाय असं मानतात की आळूचं झाड घराजवळ आपोआप उगवलं तर तिथं पितरांचा आशीर्वाद आहे, अशी श्रद्धा आहे. वास्तुशास्त्र आणि आळूचं झाड. आळूचं झाड जर पूर्व किंवा उत्तर दिशेला उगवलं असेल तर ते धनलाभ, सुखशांती आणि संकटांपासून बचाव देतं. काही वास्तुशास्त्र तज्ज्ञ सांगतात की जर घरासमोर आळू आपोआप उगवलं तर तिथं दैवी शक्तींचा वास आहे. हे झाड नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि घराला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतं. आयुर्वेदातील उपयोग. आळूची पाने आयुर्वेदात उष्ण प्रकृतीची मानली जातात. त्याचा उपयोग सांधेदुखी कमी करायला, रक्तशुद्धीसाठी, पचन सुधारायला, त्वचा विकारांवर लेप म्हणून होतो. एक जुना घरगुती उपाय, आळूच्या पानाचा रस काढून त्यात गूळ घालून घेतल्यास हिवाळ्यात सर्दी, पडसं लवकर बरे होतं. पावसाळ्यात आळूचं झाड नशिबाचं दार उघडतं. पावसाळा सुरू होताच जर तुमच्या घराजवळ आळूचं झाड उगवत असेल तर समजून जा, नवीन आर्थिक संधी, सुखसमृद्धी आणि समाधान तुमच्याकडे येत आहे. लोकश्रद्धेनुसार अशा वेळी केलेली कामं यशस्वी होतात. श्रद्धा आणि अनुभव. ग्रामीण भागातील अनेक लोक सांगतात, ज्याच्या अंगणात आळू उगवतं त्याच्या घरी देव चुकून येतो. ही फक्त गोष्ट वाटू शकते, पण अनुभव असतो त्या व्यक्तीचा. झाड काढून टाकू नका. खूपदा आपण अनाहक झाडं काढून टाकतो, पण घरासमोरचं आळूचं झाड जर अडथळा होत नसेल, वाटेवर नसेल, वाईट जागी नसेल तर ते झाड जपून ठेवा. त्याचा दर आठवड्याला हलकासा नैवेद्य द्या आणि नम्रता ठेवा. आजपासून घराबाहेर पहा, त्या हिरव्या पानांमध्ये लपलेलं नशीब, आरोग्य, समाधान आणि दैवी शक्ती यांना ओळखा. कधी कधी आपल्याला पाहिजे असलेली कृपा ही देवळात नाही, तर घराच्या दारात उगवलेल्या झाडात असते.